नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचे आयुष्य जर सुंदर बनवायचे असेल तर ज्या समाजात तुम्ही वावरता तिथे स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या गोष्टी तुम्ही सदैव लक्षात ठेवल्या पाहिजेत. या गोष्टींच्या मदतीनेच तुम्ही आयुष्यामध्ये स्वतःची किंमत वाढवू शकता. नंबर एक, काही लोक तोंडावर इतके खोटे बोलतात आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. नंबर दोन, लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतात. नंबर तीन, पूर्ण नऊ महिने लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकाही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचा तुमचं मन दुखवेल. नंबर चार, कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारेही जास्त असतात. नंबर पाच, जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्यांचे पर्सनल फोटो असतील. नंबर सहा, लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे बोलणे पूर्ण करण्याची संधी द्या. नंबर सात, जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटायचं असेल तर असाल, जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टींबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचे वय किंवा त्यांचा पगार विचारू नका. नंबर आठ, तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमचे दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर, तुम्ही नॉर्मली कोणाही सोबत चांगलाच व्यवहार करावा. नंबर नऊ, वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो सहा दिसत आहे तो समोरून येणारे व्यक्तीसाठी नऊ दिसतो. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच बोला. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर तो आता पैसे देत असेल तर पुढच्या वेळी तुम्ही पैसे द्यायचा प्रयत्न करा. जर कोणी तुम्हाला लंच डिनर देत असेल तर तुम्ही मेनूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचे जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा.
नंबर दहा, आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावेच लागणार आहे. नंबर अकरा, आयुष्यही गरजेनुसार चालतं चालत असते. थंडीमध्ये सूर्याची आपण वाट पाहतो, उन्हाळ्यात त्याच सूर्याचा आपण तिरस्कार करतो. नंबर बारा, भावनेने मनाला जिंकता येते, प्रेमाने रागाला जिंकता येते, आत्मविश्वासाने अपमानाला जिंकता येते आणि धीराने अपयशाला जिंकता येते, तर माणुसकीने माणसाला जिंकता येते. नंबर तेरा, प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. नंबर चौदा, इतरांसाठी वेळ नसेल एवढा व्यस्त राहू नका आणि कोणीही गृहीत धरेल एवढे स्वस्तसुद्धा होऊ नका. नंबर पंधरा, जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं आणि कोण दुर्लक्ष करतात, तर कोण सावरण्यासाठी येतात. नंबर सोळा, काय चुकलं ही शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कोणाचं चुकलं ही शोधणारी तिथेच राहतात. नंबर सतरा, निंदा आणि टीका वाटायला यायला हवी, फक्त स्तुती स्तुतीच ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होत जातात. नंबर अठरा, जीवनात एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, तोपर्यंत आपले चालणे थांबत नाही तोपर्यंत आपण किती हळू वेगाने चालत आहोत यामुळे काहीही फरक पडत नाही. जर पळून पळून थकला असाल तर चालत राहा, पण थांबा ते पण थांबा तेव्हाच जेव्हा तुम्ही तुमचे लक्ष गाठाल. नंबर एकोणावीस, आपल्याला त्याच गोष्टी मिळतात ज्यावर आपण लक्ष केंद्रित करतो, म्हणून तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यावरच लक्ष केंद्रित करा. नंबर वीस, जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे वाटेल तेव्हा प्रेरणा देणाऱ्या गोष्टी आठवा आणि जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास वाटणार नाही तेव्हा तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना आठवा, म्हणजे जीवन सुखमय होईल. नंबर एकवीस, जीवनात कधीही कोणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक हे अनुभव देतात. नंबर बावीस, तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचे नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचे आहे. नंबर तेवीस, जीवन जगण्याचे दोन नियम, पहिला फुलासारखे बहरावे बहरावे आणि दुसरा सुगंधासारखे पसरावे. नंबर चोवीस, जे प्रयत्न न करता मिळतं ते जीवनभर टिकत नाही आणि जे जीवनभर टिकतं ते प्रयत्न न करता मिळत नाही. नंबर पंचवीस, कमजोर लोक बदला घेतात, शक्तिशाली लोक माफ करतात, तर बुद्धिमान लोक दुर्लक्ष करतात. नंबर सव्वीस, भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा दुनियेतील माणसं दाखवतो. नंबर सत्तावीस, जर तुम्ही गरज नसलेल्या गोष्टी विकत घेत असाल तर लवकरच तुमच्यावर गरजेच्या गोष्टी विकण्याची वेळ येईल. तुम्हाला तुमचा पगार श्रीमंत बनवत नाही, तुमची खर्च करण्याची सवय श्रीमंत बनवते. नंबर अठ्ठावीस, एक गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेवा, तुमच्या आनंदी राहण्याची तुमचे वाईट चिंतण्यासाठी शिक्षा आहे. नंबर एकोणतीस, आपल्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका. काय माहिती तुमच्यासारखे जीवनमान दुसऱ्यांसाठी एखादे स्वप्नवत असावे असावे. नंबर तीस, जीवन ना भविष्य काळात आहे ना भूतकाळात, जिवंत तर फ जीवन तर फक्त या क्षणात आहे जो तुम्ही जगत आहात. नंबर एकतीस, माणसाने या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधे राह राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई-वडील. नंबर बत्तीस, जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा. कारण गरिबी हटवता येते, पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जाते. नंबर तेहतीस, आईशिवाय घर अपूर्ण असते आणि वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान आहेत. वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो. नंबर चौतीस, आपले दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसते, परंतु प्रत्येकाकडे नीट मात्र असते आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. नंबर पस्तीस, लक्ष्मीची चोरी होऊ शकते परंतु सरस्वतीची नाही, म्हणून श्रीमंत होण्याआधी सुशिक्षित बना. नंबर छत्तीस, श्रीमंतापेक्षा गरिबांची मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. नंबर सदोतीस, पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारते, पण कानात गेलेले विष सगळेच नाते संपवून टाकते. नंबर अडतीस, जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तर तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे.
नंबर एकोणचाळीस, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांना तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधीही तुमचे पटणार नाही. नंबर चाळीस, जर एखादी व्यक्ती तुमच्यासोबत वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका. थोडा वेळ घ्या, विचार करा, नाहीतर खूप पश्चाताप होईल. हॅलो मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. नंबर एक्केचाळीस, आपल्या यशाचा रुबाब आई-वडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलं आहे. नंबर बेचाळीस, माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. नंबर त्रेचाळीस, फोटो काढायला एक सेकंद लागतो पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं, म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्या बनवण्यावर लक्ष द्या. नंबर चौवेचाळीस, जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका. नंबर पंचेचाळीस, गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशांबद्दल कधीही उल्लेख करू नका. नंबर शेहेचाळीस, जर कोणी तुमचा वापर करून घेत असेल तर या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही, त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद केलं पाहिजे, कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता आणि ते तुमचा वापर करून घेत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःला महत्त्व द्यायला शिका. आधी स्वतःची इज्जत करा, मग दुसऱ्यांची. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आले पाहिजे. नंबर सत्तेचाळीस, आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरले पाहिजे. नंबर अठ्ठेचाळीस, जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद घेत नाही तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधीही तसे करू नका. नंबर एकोणपन्नास, ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमच्या पारमा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. नंबर पन्नास, एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कोणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचे काम करत असणार.
नंबर एकावन्न, अरे तुम्ही अजून लग्न का नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुले का नाही झाली असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतले किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेतली हा तुमचा प्रॉब्लेम नाही. नंबर बावन्न, जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं हे वर्तन अयोग्य आहे. नंबर त्रेपन्न, कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचे बदलत असतात. नंबर चौपन्न, कधीही झाडासारखा आयु झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचे फळ पण खातात आणि नंतर त्याच झाडाला दगडसुद्धा मारतात. नंबर पंचावन्न, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागते. जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. नंबर छप्पन्न, पुण्याची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंताच्या घरीसुद्धा मिळत नाही. नंबर सत्तावन्न, शिळ्या भाकरीला आणि तुटक्याच्या तुटक्याच्या कधीही नावं ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपले पोट भरले होते आणि चप्पल आज तुटले आहे पण काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते. नंबर अठ्ठावन्न, कोणाच्याही वजनावरून वजनावरून कधीही कोणाला बोलू नका, कारण त्याचा काही एक अर्थ नसतो. फक्त एवढेच बोला की तुम्ही खूप छान दिसता. नंबर एकोणसाठ, जर तुमचा कलीग तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचं आहे तर त्यालाही नका विचारू की कशासाठी, फक्त एवढेच बोला की मी आशा करतो तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजारांबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज स्थितीमध्ये टाकू नका. नंबर साठ, शांत राहणे तुमची ताकद आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. हॅलो मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. Thank you. धन्यवाद.